संसाराचो वैतागिलो माका या संसाराचो, वैतागिलो माका या संसाराचो. घरात नाही पैसो संसार चलतलो कसो, घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, घरात नाही पैसो संसार चलतलो कसो. वैतागिलो माका या संसाराचो, वैतागिलो माका या संसाराचो, वैतागिलो माका या संसाराचो.
वैताग येतलो तर काय हाताला? देवा शपथ सांगते, संसाराचा वैताग कधी आहे शपथ तर म्हणतात त्या खोटा न कर्माची गती आणि कोंबड्यान गिळलो हत्ती. हसतात काय तुमका काय कळता? कोंबड्यान गिळताला हत्ती तुमका वाटता? माणसाचं येईल काय कोंबड्या काय काय गिळ्यात सार येवता ना समजला ना, तसा आमचा झाला. मी खाता द्याय त्याचा पोर होते कसला विचारूक नको, समजल्यात मा. पण करतले काय? सगळ्यांका वाटाक लागला जडे तडे मी लहानाचा मोठा झालाय तसा लोकां म्हणाक लागली, कुजबुजाक लागली सगळी जण. आई बाई बीर गेली खंय गेली तरी कुजबुजाक लागली. किती आहे? लाडक्या बरा दिसता, लाडक्या बरा दिसता, लाडक्या बरा दिसता. वहिनी म्हणाक लागली माझ्या भावाशी दिसत काय बघू हया. काकी म्हणाली तुझो भावस कित्याक, माझो काय दीर मेलो म्हणजे माझ्या दिराक दिल्यानंतर काय आला? ह्या त्यांच्याच भांडणं झालं. म्हणजे माका समजला मी काहीतरी मोठा झालोय. आणि बापाशी काय याची चावूल लागली, लाडक्या मोठा झाला, लाडक्या मोठा झाला, त्याचा काहीतरी गुजरून विकून टाकू आहे का झाला. हसता म्हणता सगळ्यात बरा झाला, सगळ्यांनीच केला व्यवस्थित, माझा कल्याणच करून टाकल्यानी समजल्यात मा. आणि असा तसा कल्याण न विचारूकच नको. बापाशी सांगल्यानी स्वर्ग धाडली ती बघ तरी कसली हाडली ती, विचारूकच नको. म्हणाले काय एक नाही भियात नको, घरात गेला काय राशीच्या राशीच असतले, अशी स्वर्ग धाडल्यानी माका. आणि त्यांनी तसाच सांगला, जेव्हा स्वर्गतीत गेले ह्याका बघू धारदार बघू आहे म्हणा, पहिले बघू गेले तेव्हा रवलो उभो आणि सांग लागलो मोठ्या फाटल्यात उभो रवलो शेतीच्या मळ्यात मोठ्या. आणि काय सांग लागलो, ज्याच्यावर मी उभो असोय त्या सगळा माझा. बापाशी वाटला का एवढं मोठं मळो हा त्याच्यावर उभो रवलो ते तो अक्को मळो असतो, हे फाटक्या चपलार होतो उभो. आणि याचा फाटक्या चप्पलच तितक्यात त्याचा समाजला मा, बाकी काय एक नाही, सगळ्यांनी फसवले. आणि आता बघा होळीच्या आधी शिंगो घालून येतो लो, होळी आधी शिंगो घालतो आणि नागपंचमी आधी नागोबा झुलवूक सुरुवात करतो, बाकी काही एक करतो नाही समजला मा.
येत मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले, येत मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. येत मी जोखितो मद्याचे प्याले. कातर वेळी तू असशील जेथे, कातर वेळी तू असशील जेथे, बाळा तुझ्या मालवणी.
काय रावलो
जोखितो मद्याचे प्याले. एक मी जोखितो मद्याचे प्याले.
सोरेकार कडे आपला घर चुकणार नाही. बरोबर आकारण्याचा का दिलाय. अरे वाटावला घर माझ्या घराचा दार बंद. वा लाडग्या लाडग्या,
बघल्यास टेंबार उभं राहिलो टेंबार.
ह्या काहीतरी फोटो
घर अस- घरात दार असलं तर उघडा रावताला, नाही तर झाकताला. घरात लायल्या आणि चुडा धाडून समजला मा. आणि आता सांगता घरात या आहे म्हणा.
काय गो तुझं सक्को भाव दाराने आणि अजून खय माझी सागोटी करू गेलं ना.
नाही नाही नाही, तुझे व ह्या करतले, ववाळणी करतले आता. खंयसून बाहेर निघाय मा.
असं काय गो घरा माका वाटलं.
खंय तरांक लायल्यान बघा कसा झाला आता समजल्या. हाडाची काडा झाली आणि खेचा तुंतुना झाला आता बघा याचा समजल्या मा.
अगं त्याची तू काळजीच करू नको. तसं मी बेगीन तुका सोडून जाणार नाही.
अरे पण तू काय रंगान योग सांगलो कोणी?
अगं माझे जोर
कितको रंगान इलो ह्यो बघ काय ह्या काय केलंय ता बघ. तुझा काय झाला ता बघ.
अगं अगं माका सोरो सरवतो हा.
सरईलय सोऱ्याक सरयता सरयता स्वतःच सरत गेलो समजला.
आ काय का अगं
होतो कोंबियासारखो पण झालो बघा दिंड्यासारखो.
अगं बरं बरं मी पोचतय तो.
पोचयलय पोचयलय पोचयणार होता समजला मा. हेतोच ना पोचव असा ह्यो.
तशी माझी अजून होडी जाऊन नाही आता.
होडी नाही,
होडी नाही झाली तर घराचा कधी दिला असं
होडी जाऊ नाही, देळकी झाली देळकी समजला मा. होडी जाऊ नाही तुझी, देळकी झाली, बाकी काय ते नाही.
कोणाचे बॉल लाडग्या हा
आणि ह्या बघ लोकांका फसयले तितक्या फसयले, माका फसयले. ह्याची एक गजाल सांगते तुमका समजला.
कसले सांगते माझ्या मोठा मोठा काय काय
ह्याचे जे कोण होते ना त्यांच्या सांगल्या घरात राशीच्या राशी असतले, राशीच्या राशी.
असं तुमच्या भाताचे होते ना.
मिया जेव्हा इलय ना तेव्हा पहिला हुमरो वडावे सांगले.
हा
हुमरो कसलो होतो कर्माचो, सकाटान हाडून ठेवल्यानी हुमऱ्या ह्या का झगडू का सांगले नका वडाळ म्हणा.
घुमरो स्वतः हो. अगं लाडग्या घरा घुमरो होतो रोज खागोटी करून करून त्याचा सकाळ झाला त्याका मी काय करतलो.
ह्या त्याचा सकाटान झाला. आता ह्याची राशी सांगते समजल्यान मा.
हा हा कुठले
ह्याचे राशी कसले घरात गेलय मिया, घरात गेलो लोकांनी सांगले तसे खरंच राशीच्या राशी होते.
हा
पुढे वळेदारी का पाय ह्या का नाही होते, लोट्यार विटार होते नाही, पण पाटल्या जरा जास्त होते. कसले उंदरा घुशीन काढलेल्या मातीचे असे फोटो होते समजल्या मा. आणि सांगता वाशी होते कसला याचा सांगतात त्याच्या मोठा मोठा सांगल्या चिरमुल्या लाडवाचा दुकान लायला, बाकी काही एक करून नाही समजला.
गो लाडग्या कसला यावा? अगो त्या पांढऱ्या पायाचा माझ्या नशिबा गेला आणि माझा हळकुंडाच्या गाठीच्या शेळकुंड बापाची बांधून दिला.
केला या हळकून, ह्या हळकून नुसताना अर्धा हळकून असा पिवळो झालो अर्धो बघा ह्यो समजल्या ह्याच्या हळकुंडाचा सांगता ह्यो डोक्यात अरे घरात असला तो हळकून मला ह्याच्या घरात हळकून आधी व्हाया ह्याका शेळकून बाडात आमच्याकडे शेळकुंड होती हे नक्कीच, ह्याका हळकून नको ह्याच्या घरात.
होय ना? अगो पिवळे झाले ह्याचा कोण भरा नाही होता ह्या. बरं लाडग्या, अगो हळकुंड होता त्या पांढऱ्या पायाचा.
होय होय
अगो त्या खप्पर नाव ना ह्या शेजाऱ्याने माझ्या गळ्यात ह्या लोंढो बांधल्याने.
केलो ह्यो ह्या मात्र भरा रेड्याच्या गळ्यात लोंडो बांधतो तसं ह्याच्या गळ्यात माका बांधून दिल्या आणि असं ह्याका वाटतं हो काहीतरी सांगत राहता समजला कसं नको काय बोला नको समजला मा.
हा मग होय का? बरं शिरोबारान तोंडा तुझ्या. माका भूक लागली, माझ्या ताटकर आणि देव कर तोंड इतक्या इतक्या आता काय शेजारची काय देते तर
जाग्यार असला तर करतलो, जाग्यार व्हाया नको. हो शेजारने हाडले तर दितले सकाळी गेले का ह्याका शेती माझी म्हणा तर शेती पिकयतोय उकड्या भात वाढता आणि शेतात उगता आणि सांगता बेगिना पिकताला म्हणा.
हा काय ह्या कोणाला
ह्यो असतो ह्यो माणूस समजला मा. काय सांगा नको या मोठेपण तुझा माका सांगा तुका सांगाल काय ता
त्या काय लागलं चल बाबा लवकर. लाडग्या, मी आणखी घेतलंय तर माझो राग व्हायला मी हाडाची काढा हा
हा बघ या कितक्याय घेतले तरी माका माका माहिती आहे माझो भाऊ कसो आपला आपला सगळा समजता आपलो भाऊ कसो आधी या माका सांगा नको कोणतो कोणाचो कोणाचो डोको कोणाचो डोको घालतलो तुका वाटला का वाटला का तुका
होय ना, डोकं मोडून घाली, डोकं मोडून घाली तुझं. का काय खडे गेला का? बोल लाडग्या, तो खडे गेला, अरे अरे
अरे वाटलं रे वाटला का तुका? अरे बाहो दिलो ओ बाहो दिलो. ए अरे अरे गेलो गे गेलो माझो होतो तो गेलो गे बाई गेलो गे गेलो. अगे मी कसा गे तुझ्याकडे येतो हळदी कुंका माझो गेलो होतो गे होतो बरो होतो गे गेलो गे गेलो गे गेलो गे.
या सापण खोळावला खावाचा तो कोणाक रडतो?
तुझो घो मरतो ना त्या तुका का आताला माझो गेलो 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 सोरो नाही रे गेलो गेलो.
म्हणजे तुझो मेलो खडे गेलो, सोरो खाव गेलो. अगो जुतो आता जिथे बनी रडतो हो
माका सांगतो
कोणा लाडग्या.
तुका याकच सांगान ठेवतो कोणाक बुरदांड दाखयलो काय सांगतले आता ऐक काय सांगतय का.
कोणा या माका काय सांगतलो काय ता?
रोज आपलो सोरो खाऊन दिलं काय पाय माझो नाही लागणार होणार माझ्या पोटावर बसान मारतो.
हा हा मिया मारू काय ते माका ओढून घेतलंय समजला मा.
होय मी घेतलंय ओढून.
ते पडता पडता माका ओढलंय.
आता आता काय करायला बायल नको संसार नको.
हा होय हा तरीच वाट लागली सगळी समजला मा.
ही बायल बरी ही बायल असली काय माका लकणी बरी आता. तुझा आता तोंडही बघूच नाही ना तू काय बघू नाही मेलच तरी हरकत ना.
हा नको बघू
मी मी आता सदारांचा घेऊन सदारी बरे आणतो सदारांचा घेऊन
जा रे जा जा ते चला जा शेजाऱ्याक घे घर समजला मा.
तुका तुका लाडग्या त्या मेलच तरी हरकत ना.
तुका सांगत जा जा
मी चाललोय तोंड बघू दे ना.
जा रे जा जा जा. खरोच गेलो काय का सांगा घेणार नाही पण नाही जाऊतो कारण त्या सकाळची दिवाळी संध्याकाळचं गेल परत घेऊन येतो समजला मा. हय हयसरच येतो पण माका काय असा खंय तरी लाकडा बघोय खंय तरी व्हरा निकोय त्या लाकडा गेल्ला बरा हयसर समजला मा.
आहा.
हा? मृत्यूवर मात केली. जो माझा मरण काळ होता त्याच मरण काळाला विश्वातून नष्ट करून हा अमर आणि अजिंक्य अमर आणि <laughs> चुप!
तुला झालंय का?
ए! आलेलो बंद कर तुझं पारायण.
हा बंद,
या पाताळ भुवनाच्या ठिकाणी तुझ्या नारद नावाचं लावू नको.
देवाचं नाव बंद.
बंद.
मग तुझा घेतो.
माझं नाव घे. उदो उदो कर माझ्या नावाचा माझ्या खात्यात घेत जा.
हा उदो उदो करतोय तुझ्या नावाचा तुटेल काटा बाई तुमच्या, तुटेल काटा तुटेल काटा तुटेल काटा बाई तुमच्या, होतील मम यातना, होतील मम
हो. हो? माझा तुला यातना होणार. काटा मला लागला तर वेदना तुला.
जन्मोजन्मी
या!
वा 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 जन्मोजन्मी.
नको रे!
अरे काय
ये थोडा ये नारदा.
वा वा वा.
कोण जन्मजन्मी मी येऊ तुझ्या.
अरे गळा गळा का?
कोणाचा
अरे वा वा वा, काय त्यांचा ते प्रेम.
कोणाच्या बाबतीत प्रेम?
होय तर.
कुणी कुणावर केलं प्रेम म्हणून तुला आनंद झाला?
मला सांग रे, तू कुणाच्या माती कोणती जबाबदारी दिली होती?
हं. <laughs> अरे माझ्या सरसेनांच्या माती माझी कन्या कमलनयन हिला या पाताळातून घेऊन जाणे, मृत्यूलोकाच्या ठिकाणी नेणं आणि त्या कन्येचे छोटे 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 तुकडे करून विश्वाच्या ठाई फेकणं.
हा. बरोबर. हा. हा. ए, ए, ए! आर्यावर्त नगरीचा राज्याचा राजा सुका, अरे यानं तुझ्या सेनापतीचा शेवट केला.
हा. हा!